तुम्हाला मागची बारामती लोकसभा निवडणूक आठवते का? ती निवडणूक संपूर्ण देशामध्ये गाजली होती. एकीकडे महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार होत्या, तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून सुप्रिया सुळे होत्या. त्यावेळी माजी मंत्री आणि इंदापूरचे माजी आमदार हर्षवर्धन पाटील भाजपमध्ये होते. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील यांचा तीस वर्षांचा राजकीय संघर्ष संपूर्ण Maharashtra ला माहिती आहे. पण तरीही महायुतीचा धर्म पाळण्यासाठी पाटील आणि अजित पवारांनी आपला जुना संघर्ष बाजूला ठेवला आणि सुनेत्रा पवारांच्या प्रचारात सक्रिय झाले. हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार मंचावर एकत्र आले, एकत्र भाषणं केली, एकत्र प्रचारही केला. पुढे निवडणुकीचा निकाल लागला, सुप्रिया सुळे यांचा विजय झाला. त्यानंतर काही महिन्यांनी विधानसभा निवडणूक लागली. महायुतीच्या जागा वाटपात इंदापूरची जागा पुन्हा एकदा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सुटली. हर्षवर्धन पाटलांच्या लक्षात आलं की भाजपमध्ये राहून आपल्याला तिकीट मिळणार नाही. मग काय, हर्षवर्धन पाटलांनी पुन्हा एकदा पक्षबदल केला. त्यांनी भाजप सोडली आणि शरद पवारांच्या पक्षात प्रवेश केला. आणि पक्ष सोडताना त्यांनी तो गौप्यस्फोट केला जो आजही राजकारणात गाजतो. भर सभेत पाटील म्हणाले होते, आम्ही बाहेरून सुनेत्रा पवारांचं काम केलं, पण आतून सुप्रिया सुळे यांचं काम केलं. आता हे जुनं प्रकरण मी तुम्हाला आज का सांगतोय, कारण ज्या नेत्याने आतून सुप्रिया सुळेंचं म्हणजे तुतारीचं काम केलं होतं, आज त्याच नेत्याची कन्या चक्क पवारांच्या पक्षाचं घड्याळ हातात बांधून निवडणुकीच्या मैदानात उतरत आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलात, हे घडतंय पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यात. हर्षवर्धन पाटील सध्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत, पण त्यांच्या कन्या अंकिता पाटील या आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवत आहेत. बाहेरून एक आणि आतून एक ही रणनीती नेमकं कोणतं वळण घेते? अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील यांची ही नवी युती नक्की कशासाठी आहे आणि हर्षवर्धन पाटील पुन्हा एकदा अजित पवारांच्या आश्रयाला का आले आहेत, जाणून घेऊया सविस्तर. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहता Thodkyaat. सध्या राज्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचे वारे वाहू लागले आहेत. इंदापूर तालुका हा नेहमीच राजकीयदृष्ट्या अतिसंवेदनशील राहिला आहे. इथे मुख्य लढत नेहमीच पाटील विरुद्ध पवार किंवा पाटील विरुद्ध भरणे अशी असते. पण यावेळी एक वेगळंच समीकरण समोर आलं आहे. इंदापूरच्या बावडा जिल्हा परिषद गटातून अंकिता पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. पण धक्कादायक गोष्ट ही आहे की त्यांनी हा अर्ज शरद पवारांच्या तुतारी चिन्हावर नाही तर अजित पवारांच्या घड्याळ चिन्हावर भरला आहे. आता तुम्ही विचाराल हे कसं काय, तर पुणे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसने म्हणजे शरद पवार गट आणि अजित पवार गट यांनी स्थानिक पातळीवर युती करण्याचा निर्णय घेतला आहे. काही जागांवर घड्याळ तर काही जागांवर तुतारी असं वाटप झालं आहे. यालाच राजकीय भाषेत सुईचं राजकारण म्हणतात. पण हा इतिहास समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं फ्लॅशबॅकमध्ये जावं लागेल. हर्षवर्धन पाटील आणि अजित पवारांच्या यांच्यातल्या संघर्षाचा हा इतिहास आजचा नाही, तर तो एकोणीसशे चौऱ्याण्णव पासूनचा आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली हर्षवर्धन पाटलांना जिल्हा परिषद निवडणूक लढवायची होती. त्यावेळी काँग्रेसमध्ये तिकीट वाटपाची सूत्र अजित पवारांच्या हातात होती किंवा त्यांचा प्रभाव होता. त्यावेळी अजित पवारांनी हस्तक्षेप करून हर्षवर्धन पाटलांचं तिकीट नाकारलं होतं. पाटील घराण्याला हा अपमान जिव्हारी लागला. हर्षवर्धन पाटील यांनी बंड केलं, अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि जिंकले सुद्धा. तिथूनच या दोन नेत्यांच्या संघर्षाची ठिणगी पडली.
पुढे एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चौदापर्यंत हर्षवर्धन पाटील इंदापूरचे आमदार राहिले, मंत्री राहिले. पण अजित पवारांनी इंदापुरात आपलं लक्ष कधीच कमी केलं नाही. दोन हजार चौदामध्ये चित्र बदललं. अजित पवारांनी इंदापुरात दत्ता भरणे नावाचा एक असा मोहरा उभा केला ज्याने हर्षवर्धन पाटलांच्या साम्राज्याला सुरुंग लावला. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस सलग दोन वेळा दत्ता भरणे आणि अजित पवारांच्या ताकदीवर हर्षवर्धन पाटलांचा पराभव केला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीवेळी तर अजित पवारांनी इंदापुरात एक जाहीर सभा घेतली होती. त्यातलं एक त्यांचं वाक्य खूपच चर्चेला गेलं होतं. ते म्हणाले होते, आघाडी झाली नाही तरी बेहतर, पण इंदापूरची जागा ही राष्ट्रवादीला सुटली पाहिजे. अजित पवारांचा हट्ट इतका टोकाचा होता की हर्षवर्धन पाटलांना नाईलाजाने काँग्रेस सोडावी लागली आणि त्यांनी भाजपात प्रवेश केला, पण तरीही त्यांचा पराभव झालाच. याच काळात अंकिता पाटील यांनी सुद्धा अजित पवारांवर अतिशय शेलक्या शब्दात टीका केली होती. त्या म्हणाल्या होत्या, अजित पवारांनी आमची फसवणूक केली आहे, आमच्या पाठीत खंजीर खुपसला आहे. मागच्या तीनही वेळेस त्यांनी शब्द देऊन फिरवला. विचार करा, ज्या अजित पवारांनी खंजीर खुपसला असं अंकिता पाटील म्हणत होत्या, आज त्याच अजित पवारांच्या पक्षाचं चिन्ह घेऊन त्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. राजकारणात शब्द आणि नैतिकता किती तोकडी असते याचं हे उत्तम उदाहरण आहे. विधानसभेत हर्षवर्धन पाटलांनी पुन्हा शरद पवारांची तुतारी हाती घेतली, पण अजित पवारांनी पूर्ण ताकद लावून पुन्हा एकदा दत्ता भरणे यांना निवडून आणलं आणि हर्षवर्धन पाटलांचा सलग तिसऱ्यांदा पराभव झाला. आता गंमत बघा, वडिलांचा पराभव ज्या चिन्हाने केला त्याच घड्याळ चिन्हावर आता मुलगी जिल्हा परिषदेला उभी आहे. आता प्रश्न उरतो की हे असं का घडतंय, वडील एका पक्षात आणि मुलगी दुसऱ्या पक्षात? याचं उत्तर बावडा जिल्हा परिषद गटाच्या इतिहासामध्ये दडलंय. दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा इथे पोटनिवडणूक झाली होती तेव्हा अंकिता पाटील उभ्या होत्या. त्यावेळेस एक चमत्कार झाला होता. या निवडणुकीत सर्वच राजकीय पक्षांनी अंकिता पाटील यांना पाठिंबा दिला होता. स्वतः अजित पवारांनी सुद्धा त्यांना विरोध केला नव्हता. त्यामुळे त्यावेळेस त्या विक्रमी मतांनी निवडून आल्या होत्या. आज दोन हजार सव्वीसमध्ये सुद्धा तीच स्ट्रॅटेजी वापरली जात आहे. हर्षवर्धन पाटलांना माहीत आहे की जिल्हा परिषदच्या सत्तेत राहायचं असेल तर अजित पवारांशी वैर घेऊन चालणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हर्षवर्धन पाटलांचा मागच्या तिन्ही विधानसभा निवडणुकांमध्ये पराभव झालेला आहे. म्हणूनच वरच्या पातळीवर जरी शरद पवार आणि अजित पवार वेगळे असले तरी स्थानिक पातळीवर सत्तेचे वाटेकरी होण्यासाठी दोन्ही गट एकत्र आले आहेत. शेवटी या सर्व प्रकारामधून आपल्याला काय शिकायला मिळतं? एक म्हणजे राजकारणात कायमचा कोणी शत्रू आणि मित्र नसतो. आमच्या पाठीत खंजीर खुपसला म्हणणाऱ्या अंकिता पाटील आज त्याच अजित पवारांच्या हाताशी हात धरून उभे आहेत. दुसरं म्हणजे घराणेशाहीची तडजोड. हर्षवर्धन पाटलांचा तीन वेळा पराभव झाला असला तरी आपल्या मुलीचं राजकीय भवितव्य सुरक्षित करण्यासाठी त्यांनी तत्व बाजूला ठेवले आहेत. आणि तिसरं म्हणजे मतदारांची संभ्रमावस्था. ज्या कार्यकर्त्यांना हर्षवर्धन पाटलांनी आतून सुप्रिया सुळेंचं काम केलं असं सांगितलं होतं, त्या कार्यकर्त्यांनी आता नक्की कुणाचं काम करायचं हा प्रश्न सामान्य कार्यकर्त्याला नक्कीच पडला असेल. आता इंदापुरात हे पाहणं रंजक ठरेल की अजित पवार स्वतः अंकिता पाटील यांच्या प्रचारासाठी इंदापुरात येतील का, आणि जर आले तर मंचावर हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार एकमेकांच्या शेजारी बसून काय बोलणार? इंदापूरच्या या नाट्यावर तुमचं काय मत आहे? खाली कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. जर तुम्हाला हा सविस्तर रिपोर्ट आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.